जय भीम. मी vikrant Gaikwad, Vanchit Bahujan Aaghadi, Solapur. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हिवाळी अधि अधिवेशनमध्ये नागपूर या ठिकाणी बोलत असताना विधानसभेमध्ये आज ते म्हणाले की पीएच डी करण्यासाठी एकाच कुटुंबातील पाच पाच लोक पीएच डी करू लागलेले आहेत आणि त्या पीएच डी करत असताना प्रत्येक विद्यार्थ्याला चाळीस पंचेचाळीस हजार रुपये स्टायपंड मिळतो. त्या पैशासाठी एक प्रत्येक घरातला माणूस, एका घरातले पाच पाच लोक हे पैसे मिळवण्यासाठी स्कॉलरशिपसाठी एका घरातले पाच पाच लोक फॉर्म भरत आहेत आणि ते पीएच डी करत आहेत. मला या व्हिडिओच्या माध्यमातून अजित पवार यांना प्रश्न विचारायचा आहे की अजित पवार साहेब, एकाच घरातले पाच पाच व्यक्ती पीएच डी करायले म्हणून तुमच्या आज पोटामध्ये गोळा येत आहे. एकाच घरातले तुम्ही, तुमच्या एकाच घरातला प्रत्येक माणूस, प्रत्येक तुमच्या एका कुटुंबातला प्रत्येक माणूस हा प्रत्येक साखर कारखान्याच्या च कारखान्यावर चेअरमन या पदावर आहे. तुमच्या घरातला माणूस महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेचा अध्यक्ष आहे. तुमच्याच घरातला माणूस महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या क्रिकेट बोर्डाचा अध्यक्ष आहे. तुमच्याच घरातला माणूस रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे. तुमच्याच घरातला माणूस प्रत्येक ठिकाणी अध्यक्ष म्हणून बसलेला आहे. मला या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे की तुम्ही म्हणता की एका घरातले पाच पाच लोक पीएच डी करत आहेत. अजित पवार, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर द्यावे की शरद पवार असेल, सुप्रिया सुळे असतील, रोहित पवार असेल, युगंधर पवार असेल, पार्थ पवार असेल, हे एकाच घरातले लोक तुम्हाला निवडणुकांमध्ये चालतात. एकाच घरातले लोक तुम्हाला आमदार खासदार म्हणून चालतात. तुम्ही एकाच कुटुंबातले लोक सत्तेत पण तुम्हीच आणि विरोधात पण तुम्हीच. हे गरीब लोक आज शिक्षण घेत आहेत म्हणून तुमच्या पोटामध्ये गोळा येत आहे का? तुमची मुलं नालायक निघाली आणि तुम्ही इतर लोकां इतर सामान्य लोक जे शिक्षण घेत आहेत त्यांच्या मुलाला नावे ठेवणार आहेत का? पीएचडी शिक्षण घेणारे घेणाऱ्या घरातील पीएचडी शिक्षण घेणाऱ्या घरातील कोणाच्याही विद्यार्थ्याचा आईबाप आमदार नाही, खासदार नाही. त्यांना आपल्या आईच्या बापाच्या नावावर लोकांना लुटता येत नाही, लोकांच्या जमिनी बळकावता येत नाही. पीएचडी स्कॉलरशिपला देण्यात येणारा पैसा हा तुमच्या घरातून देत नाही. पीएचडी साठी विद्यार्थ्यांना मिळणारा पैसा तुमच्या घरातून मिळत नाही. जो या महाराष्ट्रातील जो सर्वसामान्य लोक लोकांपासून श्रीमंतापर्यंत जो टॅक्स स्वरूपात तुमच्याकडे जमा होतो त्यामधूनच दिला जातो, त्यामधूनच दिला जातो. लक्षात ठेवा, जर तुम्ही पीएचडी करणाऱ्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या विरोधात जर असे वक्तव्य करत असाल तर मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जाहीर निषेध करतो. या पीएचडी साठी लागणाऱ्या पीएचडीच्या विद्यार्थ्यांना लागणारा खर्च कोटीमध्ये आहे. आज तुमच्या तोंडातून प्रत्येक संस्थेचं नाव आले नाव आले बार्टी, सारथी, आरटी या अनेक अशा संस्था अनेक अशा संस्था विद्यार्थ्यांचं भलं व्हावं, विद्यार्थ्यांचं कल्याण व्हावं, त्यांना शिक्षण घेता यावे यासाठी उभा केले, परंतु तुम्ही या विद्यार्थ्यांना मिळणारा निधीही तुम्ही वेळोवेळी वेगवेगळ्या योजनेला पळवता, वेगवेगळ्या कामासाठी तुम्ही इतर ठिकाणी वळवता आणि या लोकांना न्याय मिळू देत नाही, या लोकांना तुम्ही शिक्षण घेऊ देत नाही. आणि या लोकांना तुम्ही आता म्हणताय की एका घरातील पाच पाच लोक शिकत आहेत, एका घरातले पाच पाच लोक दहा दहा लोक शिकले तरी तुमच्या बापाचं काय जाणार आहे? या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो. एवढंच या ठिकाणी सांगतो. जय भीम.